स्ट्रॉबेरी हे पीक फक्त थंड हवेच्या प्रदेशातच पिकते परंतु नांदेड जिल्ह्यातील बारड येथील बालाजी उपवार या तरुण शेतकऱ्यांनी आपल्या शेतात स्ट्रॉबेरीचे यशस्वी उत्पादन घेत एक आगळा वेगळा प्रयोग केला आहे सध्या शेतकरी बालाजी यांच्या शेतातील स्ट्रॉबेरी पाहण्यासाठी भोकर अर्धापूर्व परिसरातून लोकांची गर्दी पाहायला मिळते आहे मराठवाडा व नांदेड हा परिसर तसा शेतीच्या आणि हवामानाच्या दृष्टीने कोरडवाहू प्रदेश म्हणून ओळखला जातो पण नवनव्या संशोधनाचा वापर करीत हवामान आणि के सेंद्रिय खताचा मुबलक वापर करीत या तरुण शेतकऱ्याने स्ट्रॉबेरीची यशस्वी लागवड केली आहे या परिसरात प्रामुख्याने हळद केळी ऊस गहू ही पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात पण पारंपरिक पिते पिके न घेता बालाजी यांनी स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे प्रारंभी पंधरा गुंठे जमिनीवर अत्याधुनिक पद्धतीचा वापर करीत यात गांडूळ खताचा व सेंद्रिय खताचा वापर केला आहे व त्याचबरोबर मल्चिंग पेपरचा वापर केला असल्याचेही शेतकरी बालाजी उपवार यांनी सांगितले आहे माझं नाव बालाजी मारुतीया पावार राहणार बारड तलकामुदखेड येथील मी एक तरुण युवा शेतकरी आहे मागील तीन वर्षापासून मी स्ट्रॉबेरीची शेती करतो आहे स्ट्रॉबेरी ही जी आहे आपली पूर्णपणे शंभर टक्के सेंद्रिय आहे आपण स्ट्रॉबेरी थेट शेतीच्या बांधा शेताच्या बांधावरून आपली स्ट्रॉबेरी विक्री होते आता सध्याच्याला आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती आता आपल्या शेतासमोर स्ट्रॉल लावून दररोजची तीस किलो स्ट्रॉबेरी ही विक्री करतो आहे मी आता सध्याच्याला आपला स्ट्रॉबेरीचा दर हा, हा, आहे, है हा प्रति किलो तीनशे रुपये याप्रमाणे आहे व माझी पूर्ण जी स्ट्रॉबेरी आहे तीस किलो पूर्ण स्ट्रॉबेरी माझी जी तीस किलो आहे ती आत्ता शेताच्या बांधावरून थेट खरेदी होत आहे विक्री होत आहे एकूण याला खर्च किती झाला लावड कशी प्रमाणात कुठला ह्याचा खर्च जर जर पाहिला तर दहा गुंट्यासाठी साधारणत हा याचा खर्च जे आहे ते दीड लाख रुपये येतो तर ह्याला जे आहे आपण सेंद्रिय करत असल्यामुळे आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती थेट शेतामधून विक्री होते आहे आतापर्यंत उत्पन्न किती झाले एकूण किती होईल अशा अशा आतापर्यंत उत्पन्न साधारणतः माझं एक एक लाख रुपयाच्या आसपास झालेलं आहे अजून एक पाच लाख रुपयाची मला अपेक्षित उत्पन्न आहे स्ट्रॉबेरीपासून चार चार श्टी। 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 ही थंड हवेच्या ठिकाणचंच मक्तेदारी आहे असं म्हणतात परंतु ती मक्तेदारी मोडत काढत आपण नांदेड जिल्ह्यामध्ये तीन ते चार वर्षापासून स्ट्रॉबेरी पिकवतो आहे स्ट्रॉबेरी खाण्यासाठी स्ट्रॉबेरीचे हे शरीरासाठी खूप काही फायदे आहेत स्ट्रॉबेरी ही मधुमेह डायबेटीज शुगर ह्या माणसांसाठी सर्वातच फायद्याची असते शेतकऱ्याला काय देणार शेतकऱ्यांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून पहावे स्ट्रॉबेरीसाठी एक नवीन स्ट्रॉबेरी इकडे वळावे स्ट्रॉबेरी इक एक नगदी पीक म्हणून स्ट्रॉबेरी घेण्यासाठी माझ शेतकऱ्यांची काहीच हरकत नाही शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी शेतीकडे यावे